श्री गणेशाय नमः. आज आपण सुंदरकांडातला 15वा सर्ग वाचूया. त्या अशोक वृक्षावर बसलेला हनुमान संपूर्ण वन पाहत आणि सीतेला शोधित तेथील साऱ्या भूमीकडे लक्ष ठेवू लागला. ती कल्पवृक्षांनी आणि त्याला बिलगणाऱ्या वेलींनी सुशोभित होती. दिव्य गंधाने तसेच दिव्य रसाने परिपूर्ण होती आणि सगळीकडून सजलेली होती. हरिणांनी आणि पक्ष्यांनी व्यापलेली ती भूमी नंदनवनाप्रमाणे शोभत होती. अट्टालिकांनी आणि प्रासादांनी ती युक्त होती. तसेच कोकिळ समूहांच्या कुलांनी ती कोलाहलयुक्त झालेली होती. सुवर्णमय कमलोत्पलांनी भरलेल्या विहिरीची शोभा वाढवीत होत्या. तेथे खूपशी आसने आणि गालिचे पसरलेले होते. अनेक भूमिगृहे आणि शोभून दिसत होती. सर्व ऋतूत फळाफुलांनी बहरलेली रमणीय वृक्ष त्या भूमीला समृद्ध करीत होते. फुललेल्या अशोकांच्या शोभेने सूर्योदयकालासारखी रंगछटा सर्वत्र पसरली होती. पवनकुमार हनुमानाने त्या अशोकावर बसल्या बसल्याच ती सारी सुगंधाने घमघमणारी वाटिका पाहिली. तेथील पक्षी त्या वाटिकेला वारंवार पाने आणि फांद्या तोडून निष्पर्ण करीत होते. वृक्षावरून खाली गळून पडणाऱ्या शेकडो चित्रविचित्र फुलांच्या गुच्छांनो खालपासून वरपर्यंत जणू फुलांचेच बनले होते असे वाटणाऱ्या शोकनाशक अशोक वृक्षांनी, फुलांच्या जडभाराने खाली वाकून पृथ्वीला स्पर्श केल्याप्रमाणे दिसणाऱ्या फुललेल्या कर्णिका वृक्षांनी तसेच सुंदर फुलांच्या पलाशांनी नटलेला तो भूभाग त्यांच्या झळाळीमुळे सगळीकडून उदीप्त झाल्यासारखा भासत होता. नागकेशर, सप्तपर्णी, चाका आणि उद्दालकादी खूपसे वृक्ष, पुष्पांचे वृक्ष तेथे शोभत होते. त्यांची खोडे मोठमोठी होती. तेथे हजारो अशोक वृक्ष होते. त्यातले काही सुवर्णाप्रमाणे कांतिमान होते, काही ज्वालेसारखे प्रकाशित होते, तर काही काळ्या काजळाप्रमाणे कांती असलेले होते. ते अशोक वन देवांच्या नंदनवनाप्रमाणे आनंददायक होते. कुबेराच्या चैत्ररथ चैत्ररथवनाप्रमाणे चित्रविचित्र होते आणि त्या दोघांपेक्षाही जास्त अचिंत्य, दिव्य तसेच रमणीय शोभेने ते नटलेले होते. ते जणू पुष्परूपी नक्षत्रांनी सुशोभित झालेले आकाश होते. शेकडो पुष्पमय रत्नांनी नटलेला तो जणू पाचवा समुद्रच होता. सर्व ऋतूत फुले देणाऱ्या मनोरम गंधयुक्त वृक्षांनी भरलेले तसेच तरतऱ्हांचे आवाज काढणाऱ्या हरिणांनी आणि पक्ष्यांनी सुशोभित झालेले ते उद्यान अत्यंत रमणीय वाटत होते. ते अनेक प्रकारच्या सुगंधांनी प्रवाहित झालेले पुण्यगंधी वन मोठे मनोहर वाटत होते. उत्तम गंधाने व्यापलेले वन जणू प्रतिगंधमादन पर्वत होता. त्या अशोक वाटिकेत वानर शिरोमणी हनुमानाने थोड्याच अंतरावर एक गोलाकार उंच मंदिर पाहिले. त्याच्या आत 1000 खांब होते. ते मंदिर कैलास पर्वताप्रमाणे श्वेतवर्णी होते. त्याला प्रवाळापासून घडविलेले जिने होते. आत तप्त कांचनापासून तयार केलेल्या वेदी होत्या. तो निर्मल चैत्य प्रासाद आपल्या शोभेने दैदिप्यमान होत होता. दर्शकांच्या दृष्टीला आश्चर्य वाटेल असा तो प्रासाद खूप उंच असल्यामुळे आकाशात रेषा काढीत आहे असे वाटत होते. तो चैत्य प्रासाद पाहिल्यानंतर हनुमानाची दृष्टी तेथे असलेल्या एका सुंदर स्त्रीवर पडली. मलिन वस्त्र धारण केलेली ती स्त्री चहूबाजूंनी राक्षसींनी घेरलेली होती. उपवास केल्यामुळे अत्यंत दीनदुबळी झालेली ती स्त्री वारंवार दीर्घ सुस्कारे सोडीत होती. शुक्ल पक्षाच्या आरंभी दिसणाऱ्या निर्मल परंतु कृश चंद्रकलेप्रमाणे ती स्त्री दिसत होती. अंधुकशा स्मृतींच्या आधाराने थोड्याशा ओळखल्या जाणाऱ्या आपल्या रूपाने ती जणू खूप सुंदर प्रभा पसरवीत होती आणि धुराने झाकोळलेल्या अग्निज्वालेसारखी भासत होती. एकाच पिवळ्या रंगाच्या जुनाट रेशमी वस्त्राने तिची काया झाकली गेली होती. ती मलिन आणि अलंकाराशिवाय असल्यामुळे कमलांशिवाय असलेल्या पुष्करणीसारखी विहीन दिसत होती. ती तपस्विनी मंगळाने पिडलेल्या रोहिणीप्रमाणे शोकसंतप्त दिसत आणि क्षीणकाय दिसत होती. उपवासाने दुर्बल झालेल्या त्या दीन स्त्रीच्या मुखावर आसवांचे ओघळ आलेले दिसत होते. ती शोक आणि चिंतेत मग्न होऊन हीन दशेत पडली होती. तसेच निरंतर दुःखात ती चूर झाली होती. आपल्या प्रियजनांना पाहण्याची तिची इच्छा पूर्ण होण्यासारखी नव्हती. तिच्या दृष्टीसमोर सदैव राक्षसींचा समुदाय बसून राहत होता. जणू एखादी हरिणी आपल्या कळपापासून विलग होऊन कुत्र्यांच्या झुंडीने घेरली गेलेली असावी अशी तिची दशा झाली होती. काळ्या नागिणीप्रमाणे तिची वेणी लांबलचक होती. कटीच्याही खालपर्यंत रुळणाऱ्या एकमात्र वेणीकडे सहज लक्ष वेधले जात असे. अशी ती स्त्री ढगांचा पडदा बाजूला झाल्यावर निळ्या वनश्रेणीने नटलेल्या पृथ्वीसारखी भासत होती. सुख भोगायलाच योग्य अशी ती सुकुमार स्त्री दुःखाने संतप्त झाली होती. यापूर्वी तिला संकटांचा अनुभव नसावा असे वाटत होते. त्या विशाल डोळ्यांच्या अत्यंत मलिन आणि क्षीणकाय अबलेचे अवलोकन केल्यावर हीच सीता असावी असे हनुमानाने तर्काने अनुमान केले. इच्छेनुसार रूप धारण करणारा तो राक्षस जेव्हा सीतेला पळवून घेऊन जात होता त्या दिवशी ज्या रूपात तिचे दर्शन झाले होते तेच रूप असे वाटते. ही कल्याणी स्त्री देखील त्याच रूपाने युक्त दिसते आहे. हनुमान मनाशी विचार करू लागला. देवी सीतेचं मुख पूर्णचंद्रासारखं मनोहर होतं. तिच्या भुवया मोठ्या सुंदर होत्या. दोन्ही स्तन मनोहर आणि गोलाकार होते. ती आपल्या अंगाच्या प्रभेनं सगळ्या दिशांमधला अंधार दूर करून टाकीत होती. तिचे केस काळे आणि ओठ बिंबफळाप्रमाणे लाल होते. कटिभाग सुंदर होता आणि सर्वच अंग सुडौल आणि बांधेसूद होते. कमलनयना सीता मन्मथाच्या प्रेयसीसारखी, रतीसारखी सुंदर होती. पूर्णचंद्राच्या प्रभेसारखी ती सगळ्या जगाला प्रिय होती. तिचं शरीर अत्यंत सुंदर होतं. ती नियमपरायणा तापसीसारखी जमिनीवरच बसली होती. जरी ती स्वभावतःच भीरू होती आणि चिंताक्रांत झाल्यामुळं दीर्घश्वास घेत होती तरी परक्यासाठी ती नागिणीप्रमाणे भयंकर होती. विस्तृत महान शोकजलात गुरफटल्यामुळं ती विशेष शोभायमान दिसत नव्हती. एखाद्या धुराच्या समूहातल्या अग्निशिखेप्रमाणे तिची आकृती भासत होती. ती एखाद्या संदिग्ध अर्थाच्या स्मृतीप्रमाणे, भूतलावर कोसळलेल्या वृद्धीप्रमाणे, तडा गेलेल्या श्रद्धेप्रमाणे, भग्न झालेल्या आशेप्रमाणे, विघ्न आलेल्या सिद्धीप्रमाणे, कलुषित झालेल्या बुद्धीप्रमाणे अथवा मिथ्या कलंकाने भ्रष्ट झालेल्या कीर्तीप्रमाणे वाटत होती. श्रीरामचंद्रांची सेवा करण्यात खंड पडला या कारणाने तिचे मन अत्यंत व्यथित झाले होते. राक्षसांनी पीडलेली ती मृगशाकवत मृगशावकांसारख्या डोळ्यांची अबला असहाय्य होऊन इकडे तिकडे पाहत होती. तिचे मुख प्रसन्न नव्हते. त्यावर अश्रूंच्या धारा ओघळत होत्या. डोळ्यांच्या पापण्या काळ्या आणि वक्र दिसत होत्या. ती वारंवार दीर्घ श्वास घेत होती. तिच्या शरीरावर मळ जमा झाला होता. दीनतेची मूर्ती बनून ती तेथे बसलेली होती. शृंगार आणि आभूषणे धारण करण्यास योग्य असूनही तिच्या अंगावर एकही अलंकार नव्हता. त्यामुळे ढगांनी झाकल्या गेलेल्या चंद्राप्रभेसारखी ती भासत होती. अभ्यास न केल्यामुळे शैथिल्य निर्माण झालेल्या बुद्धीप्रमाणे क्षीण झालेल्या सीतेला पाहून हनुमानाच्या बुद्धीलाही संदेह पडला. अलंकारादी तसेच स्नानानुलेपनादी अंगसंस्कारांना वंचित झालेली सीता व्याकरणादी संस्कार न झाल्यामुळे अर्थ बदललेल्या वाणीप्रमाणेच ओळखू येत नव्हती. हनुमानाने मोठ्या कष्टाने तिला ओळखले. त्या विशाललोचना सती साध्वी राजकुमारीला पाहून तीच सीता असावी असा त्याने मनाशी तर्क केला. गत दिवसात वैदेहीच्या अंगावर जी जी आभूषणे असल्याविषयी श्रीरामचंद्रांच्या बोलण्यात आले होते, तीच आभूषणे यावेळी तिच्या अंगाची शोभा वाढवीत होती. इकडे हनुमानाचे लक्ष गेले. सुंदर घडणीची कुंडले आणि कुत्र्याच्या दाताप्रमाणे आकृती असलेली त्रिकर्ण नावाची कर्णफुले कानात विराजमान झाली होती. हातातल्या बांगड्यांना मणी आणि विद्रुम जडविलेले होते. जरी खूप दिवस अंगावरच राहिल्यामुळे ते दागिने काहीसे काळे पडले होते, तरी त्यांचे आकार प्रकार तसेच होते. हनुमान विचार करू लागला, श्रीरामांनी ज्यांचा उल्लेख केला होता तेच हे दागिने असं मला वाटू लागलं आहे. सीतादेवीनं जे दागिने काढून खाली टाकले होते ते इथं तिच्या अंगावर दिसताहेत यात शंका नाही. यावेळी वानरांनी पर्वतावर टाकलेल्या सुवर्णपत्राप्रमाणे जे सुंदर पीतवस्त्र आणि पृथ्वीवर पडलेले जे उत्तमोत्तम बहुमोल आणि नाद पावणारे दागिने पाहिले होते ते हिनेच टाकले होते. हे वस्त्र खूप दिवसांपासून वापरात असल्यामुळं जरी खूप जुनं झालं असलं तरीही त्याचा पिवळा रंग अजूनही कमी झालेला नाही. जसं ते खाली टाकलेलं वस्त्र होतं तसंच हेही दैदिप्यमान आहे. नक्कीच ही सुवर्णाप्रमाणे गौर अंग असलेली स्त्री रामचंद्रांची लाडकी महाराणी आहे. कारण दृष्टीआड होऊनही ती त्यांच्या मनातून विलग झालेली नाही. ही तीच सीता आहे जिच्यासाठी श्रीरामचंद्र या जगतात करुणा, दया, शोक आणि प्रेम या कारणांनी संतप्त होत असत. एक स्त्री हरवली असा विचार करताना त्याच्या हृदयात करुणा भरून येते. ती आपल्या आश्रयाला होती हे लक्षात घेतल्यावर ते दयेनं आर्द्र होतात. माझी पत्नी माझ्यापासून विलग झाली हा विचार मनात आला की ते शोकविह्वल होतात आणि माझी प्रियतमा माझ्याजवळ नाही या भावनेनं त्यांच्या हृदयात प्रेमाचा मन्मथ जागा होतो. जसं अलौकिक रूप श्रीरामचंद्रांचं आहे तसंच अलौकिक रूप आणि अंगसौष्ठव या देवी सीतेचंही आहे. जिच्याकडं पाहताच ही काजळ घातलेल्या डोळ्यांची भामिनी श्रीरामांना साजेशी पत्नी आहे हे ध्यानी येतं. या देवीचं मन श्री रघुनाथामध्ये आणि रघुनाथांचं मन हिच्यात गुंतलं आहे. म्हणूनच ही आणि श्रीराम दोघंही जिवंत आहेत. यांच्या मुहूर्तमात्र जीवनाला एवढंच निमित्त पुरे आहे. हिचा वियोग झाल्यावरही भगवान श्रीरामांनी आपलं शरीर धारण करण्याचं आणि शोकाने शैथिल्य न येऊ देण्याचं अत्यंत दुष्कर असं काम केलं आहे. अशा प्रकारे तेथे सीतेचे दर्शन घडताच पवनपुत्र हनुमान अत्यंत आनंदित झाला. मनोमन तो श्रीरामांपाशी जाऊन पोहोचला. त्यांचेच चिंतन करू लागला. तसेच सीतेसारखी सतीसाध्वी पत्नी म्हणून प्राप्त झाली या भाग्याविषयी त्यांची वारंवार प्रशंसा करू लागला. इथे 15वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 16वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.